बातमीपत्र सविस्तर पाहूया. बातमी मुंबईच्या पावसासंदर्भातील. मुंबईसह उपनगरांमध्ये देखील मुसळधार पाऊस सुरू आहे. रेल्वे ट्रॅकवरती पाणी साचल्यानं लोकल उशिरानं धावू लागली आहे. तीनही रेल्वे मार्गाची वाहतूक सध्या 10 ते 15 मिनिटं उशिरानं धावत आहे. पश्चिम उपनगरांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. अंधेरी, जोगेश्वरी, गोरेगाव भागामध्ये अंधार देखील पाहायला मिळतोय. मुसळधार पावसानं मुंबईला आणि मुंबई उपनगराला झोडपलेलं आहे. तीनही रेल्वे मार्गाची वाहतूक ही विस्कळीत झालेली आहे. रेल्वे ट्रॅकवरती पाणी साचल्यानं लोकल उशिरानं धावतीये. तीनही रेल्वे मार्गाची वाहतूक जवळपास 10 ते 15 मिनिटं उशिरानं आहे. पश्चिम उपनगरामध्ये पावसाचा जोर हा वाढण्याची शक्यता आहे. अंधेरी, जोगेश्वरी, गोरेगाव भागामध्ये पावसामुळे अंधार देखील पाहायला मिळतोय. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण मुंबईहून जाणून घेऊयात. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, पावसानं मुंबई उपनगराला देखील झोडपून काढलेलं आहे. काही ठिकाणी पाणी साचलेलं आहे, त्यामुळे वाहतूक व्यवस्थेवरती देखील त्याचा परिणाम जाणवू लागलेला आहे. काय पावसासंदर्भातले अपडेट आहेत आपल्याकडे?
नक्कीच तेजस, आपण बघतो यंदा मान्सून यावर्षी लवकर मुंबईमध्ये दाखल झालेला आहे, राज्यामध्ये दाखल झालेला आहे आणि आपण बघितलं कालपासून पावसाला सुरुवात देखील झाली आहे. काल रिमझिम पाऊस हा मुंबईमध्ये पडत होता, तसंच उपनगरामध्ये पडत होता आणि आज आपण बघितलं पावसाने मुंबई आणि मुंबईच्या उपनगरामध्ये जोर धरलेला आहे. सगळ्या भागामध्ये आपण बघितलं पाणी साचायला सुरुवात झालेली आहे आणि आपण नायगाव परिसरामध्ये देखील बघितलं जिकडे म्हाडा कॉलनी त्या ठिकाणी पाणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये साचलेलं होतं. तसंच आपण माटुंगा किंग सर्कल या ठिकाणी देखील बघितलं पाणी साचलेलं होतं रस्त्यावरती, त्यामुळे ट्रॅफिकला मोठ्या प्रमाणात आपण बघितलं स्लो झालं होतं, ट्रॅफिक त्या प्रमाणात वाढलेलं होतं. तसंच आपण बघितलं रेल्वे रुळावर देखील पाणी साचायला सुरुवात झाली. माटुंगा रेल्वे स्थानकादरम्यान आपण बघितलं रेल्वे रुळावर देखील पाणी साचायला सुरुवात झाली आणि रेल्वे सेवा ही देखील आपण बघितलं तर 10 ते 15-20 मिनिटे उशिराने धावत आहे. आणि या ठिकाणी आपण बघितलं पहिल्याच पावसामध्ये मुंबईची तुंबई व्हायला सुरुवात झालेली आहे. पालिकेकडनं आपण बघितलं नालेसफाई कुठेतरी पूर्णपणे झालेली नाही, 80% ही नालेसफाई झालेली आहे. आणखी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी पाहणी दौरा केला, त्यावेळी देखील आपण बघितलं नालेसफाईमध्ये मोठ्या प्रमाणात कचरा होता, त्यामुळे 31 लाईन ही पहिली 31 मे ही डेडलाईन होती, पण 31 मे न करता आता पुढे ती डेडलाईन 7 जूनपर्यंत आपण बघितलं पुढे नेण्यात आलेली आहे आणि त्यापर्यंत काम करण्यास सांगितलं. पण आपण बघितलं पहिल्याच पावसामध्ये नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल झालेले आहेत आणि आजचा आठवड्याचा पहिला दिवस आहे. नागरिक हे कामाला जाताना त्या नागरिकांची तारांबळ पूर्णपणे उडालेली पाहायला मिळते, कारण की या ठिकाणी रस्त्यावरती पाणी साचायला सुरुवात झालेली आहे आणि त्या पाण्यामधून नागरिकांना जावं लागत आहे, त्यामुळे कुठेतरी नागरिकांची ही पूर्णपणे तारांबळ उडालेली आहे. पहिल्याच पावसामध्ये मुंबईची तुंबई ही दिसून आलेली आहे, त्यामुळे आता जो पाऊस आता पुन्हा मोठ्या प्रमाणात यंदा दिसणार आहे, कारण की हवामान खात्याकडे सांगण्यात आलेलं आहे की मोठ्या प्रमाणात यंदा पाऊस पडणार आहे, त्यामुळे पालिका याकडे कसं बघणार आहे, कशा प्रकारे साफसफाई करून मुंबईला पूर्णपणे स्वच्छ ठेवणार हे देखील पाहणं गरजेचं ठरणार आहे. कारण की या आपण बघितलं हवामान खात्याकडनं मुंबई असो, रायगड असो, सिंधुदुर्ग असो, तसेच ठाणे जिल्ह्यामध्ये आपण बघितलं मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे आणि येलो अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे आणि मुख्यमंत्र्यांनी देखील संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आणि सर्व यंत्रणेला आपण बघतो सतर्क राहण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. त्यामुळे आता नागरिकांनी देखील सतर्क राहिलं पाहिजे की पाऊस यावर्षी मोठ्या प्रमाणात पडणार आहे आणि पहिलाच आपण बघतो हा पाऊस आहे, एक तास पाऊस पडला आणि या एक तासामध्ये आपण बघतो मुंबईची तुंबई झालेली आहे आणि त्यामुळे महानगरपालिकेला कसं बघणार आहे हे देखील पाहणं गरजेचं ठरणार आहे. तेजस.
अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. वेळोवेळी पावसासंदर्भातले अपडेट आपल्याकडून जाणून घेऊ.